नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, महायुतीने प्रचंड यश मिळवल्यानंतर अजूनही सरकार स्थापन झालेलं नाही आहे. ते परवा पाच तारखेला होणार असं म्हणत आहे. आणि आपण सर्व जाणताच की मागच्या निवडणुकीमध्ये महायुतीपुढे सगळ्यात मोठं आव्हान होतं ते जरांगेंचं होतं, की जरांगे ज्या रीतीने महायुतीच्या विरोधामध्ये त्यांनी जे रान उठवलेलं आणि त्यामुळे असं वाटत होतं की जे मराठा मतदान आहे ते महायुतीच्या विरोधात जाईल की काय, पण तसं झालं नाही. महायुतीला सगळ्यांनीच भरभरून मतं दिली आणि आता पाच तारखेला सरकार स्थापन होते आहे. असो <clears throat> मित्रांनो, त्या दरम्यान एक <clears throat> फार मोठी म्हणता येणार नाही, पण एक अशी घटना घडली की महायुतीचे जे विरोधक आहेत, महाविकास आघाडीचे जे पक्ष आहेत, त्यांनी आता पुढे आपली रणनीती कशी आखलेली आहे किंवा कशी आखणार आहे याची झलक त्याच्यातनं दिसून आली. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव बाबा आढाव हे उपोषणाला बसले काही दिवसापूर्वी आणि त्यांनी असं सांगितलं की मी आत्मक्लेश व्हावा म्हणून हे उपोषण करतो आहे, कारण या विधानसभा निवडणुकीमध्ये पैशाचा भरपूर वापर झालेला आहे, गैरप्रकार झालेले आहेत. ई व्ही एमविषयी त्यांनी काही मतं व्यक्त केली. ते सिनियर व्यक्ती आहेत, पंच्याण्णव वर्षाचे आहेत, सगळा सगळेच जण त्यांचा आदर करतात, पण त्यांना भेटायला पवारसाहेब आले, उद्धवसाहेब आले आणि दादाही गेले. पण दादानी तिकडे भाषण करताना जे काही मुद्दे मांडले ना मित्रांनो, त्याच्यामुळे आढाव ज्या कारणाकरता उपोषणाला बसलेले आहेत किंवा होते त्याच्यातली हवा बऱ्यापैकी निघाली आणि दादानी अगदी सिस्टमॅटिकली दाखवून दिलं की तुम्ही म्हणताय तशी काही परिस्थिती नाही आहे, ई व्ही एमची नाही आहे किंवा कुठेही पैसे वाटलेले गेलेले नाही आहेत आणि इतर जे काही दादांनी स्पष्टीकरण दिलं. आता मित्रांनो, त्यांचं जे उपोषण आहे ते बाबा आढाव यांनी उद्धव साहेबांच्या हस्ते पाणी पिऊन त्यांनी ते उपोषण सोडलं. तर मला इथे एक आठवण आपल्याला करून द्यायची आहे, नवीन पिढीला कदाचित माहिती नसेल. थोर समाजवादी विचारवंत होते, नानासाहेब गोरे आणि त्यांचं कार्य जे आहे ते बऱ्यापैकी मोठं होतं, ते अनेक पदं भूषवली त्यांनी. आणि त्यांचं जेव्हा निधन झालं नानासाहेब गोरे यांचं, तेव्हा बाळासाहेबांनी एक स्टेटमेंट केलं की ढोंगाला श्रद्धांजली नाही. याचं कारण असं होतं की नाग गोरे जे आहेत किंवा नानासाहेब गोरे हे बऱ्याचदा, जसं आपल्याला माहिती आहे की सेक्युलर लोक हे अनेकदा हिंदूंच्या विरोधात बोलत असतात, काही गोष्टी करत असतात, आणि हे तसे बऱ्यापैकी नानासाहेब गोरे हे हिंदुत्वाच्या विरोधी असलेली व्यक्तिमत्व होतं. मोठे होते, कर्तृत्वानेही मोठे होते, मोठं समाजवादी वर्तुळातलं फार मोठं नाव. पण बाळासाहेबांनी तेव्हा हे स्टेटमेंट केलं, मला आठवते त्यावेळी भयंकर खळबळ उडाली आणि बाळासाहेब म्हणाले ढोंगाला श्रद्धांजली नाही. विचार करा तुम्ही की जेव्हा हे हिंदुत्वाचं वातावरण वगैरे नव्हतं तेव्हा बाळासाहेबांनी हे स्टेटमेंट करणं म्हणजे अक्षरशः खळबळ उडाली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये की काय बोलताय. आपण असं म्हणतो की माणूस त्याचं निधन झालं की दुश्मनी संपते जी काय असेल ती, पण बाळासाहेबांनी त्याच्यावरतीही तर्क दिला की नाही, ह्या माणसाच्या बाबतीमध्ये ही म्हणू शकत नाही मी, कारण ह्या माणसानी इतकं विरोधी काम केलेलं आहे हिंदू आणि हिंदुत्वाविरुद्ध की मी ह्यांना श्रद्धांजली वाहू शकत नाही, कारण हा माणूस ढोंगी होता, हे बाळासाहेबांनी त्यावेळी सांगितलं. आणि त्यांच्याच पठडीतले नेते हे बाबा आढाव, आणि त्यांचं उपोषण सोडायला कोण गेले तर उद्धव साहेब, जे बाळासाहेबांचे चिरंजीव. म्हणजे मला हे पाहिल्यानंतर असं वाटलं की उद्धव साहेब काय जाण्याचं कारण होतं तिथे. म्हणजे तुम्ही ठीक आहे की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात, पवारसाहेब तिकडे गेलेले, पवारसाहेबांनीच बाबा आढाव यांना उभं केलं आहे आता जरांगेंच्या नंतर असंही म्हटलं जातं. त्याच्यामध्ये किती सत्यता आहे मला माहिती नाही, पण नानासाहेब गोरे हे एवढं मोठं व्यक्तिमत्व असताना बाळासाहेबांनी त्यांच्याविषयी जी भावना व्यक्त केलेली त्यावेळी की ढोंगाला श्रद्धांजली नाही. आपण म्हणतो मरणांती वैराणी, पण बाळासाहेबांनी ते खोडून काढलं. अगदी सिस्टमॅटिकली बाळासाहेबांनी त्याला उत्तर दिलेलं आहे त्यावेळी की मी हे का म्हणालो या माणसाविषयी. आणि अशाच माणसाच्या पठडीमध्ये पठडीतनं किंवा त्यांच्या जे काही समाजवादी विचार आहेत ते पुढे घेऊन चाललेल्या बाबा आढाव यांचं उपोषण उद्धव ठाकरे यांच्या हस्ते ते उपोषणाची सांगता हवी, हा मला वाटते दुर्दैव म्हणायला हवं मित्रांनो. खरं तर उद्धव साहेबांनी लक्षात ठेवायला हवं होतं की समाजवादी मंडळी जी आहेत ती कधीच हिंदुत्वाच्या विचारांच्या जवळ येऊ शकत नाही, कधीच नाही. हेच बाबा आढाव होते ज्यांना आणीबाणीच्या वेळी तुरुंगात टाकण्यात आलेलं. अनेक समाजवादी नेते त्यावेळी अगदी फार मोठे नेते म्हणजे एस एम जोशींपासून जी समाजवादी नेते होते त्यांना इंदिरा गांधींनी त्यावेळी तुरुंगात टाकलेलं इमर्जन्सीच्या वेळी. अशा समाजवादी माणसाच्या उपोषणाला जाऊन त्यांच्याबरोबर बसून त्यांचं उपोषण समाप्त करायचं हे मला वाटते की उद्धव साहेबांनी हे नाही करायला हवं होतं, अशीच भावना शिवसैनिकांची असेल जो बाळासाहेबांच्या मुशीतनं तयार झालेला आहे किंवा ज्यांनी बाळासाहेबांनी समाजवाद्यांविषयी काय बोलून ठेवलेलं आहे हे माहिती असलेला कुठलाही शिवसैनिक हे मान्य करणार नाही उद्धव साहेबांनी तिकडे जाणं, उद्धव साहेबांचं तिकडे जाणं आणि त्यांनी उपोषण जे आहे बाबा आढाव यांनी त्यांच्या हस्ते समाप्त करणं. मला वाटते कुठेतरी मित्रांनो आता ही निवडणूक झाल्यानंतर आणि महायुतीला एवढं प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर कुठेतरी उद्धव साहेबांना हे जाणवलेलं असेल की आपला मार्ग कुठेतरी चुकलेला आहे का, असं शिवसैनिकांनाही असं वाटतं की आता तरी साहेबांनी, उद्धव साहेबांनी हे ओळखावं की महाविकास आघाडी आणि त्यातले जे दोन पक्ष आहेत काँग्रेस आणि एन सी पी यांच्याबरोबर जाऊन आपल्याला काहीही मिळणार नाही, हे त्यांनी समजून घ्यावं अशी इच्छा सर्वसामान्य शिवसैनिकांची आहे. हे उद्धव साहेबांनी लक्षात घ्यायला हवं असं मला वाटतं. मला इथे अजून एक विचार मनात येतो की आज आपण जर पाहिलं तर जेव्हा बाळासाहेबांची कट्टर शिवसेना होती हिंदुत्ववादी तेव्हा भाजपही होती, पण भाजपाचं हिंदुत्व हे कधी ज्याला आपण म्हणतो ना की ज्वलंत हिंदू हिंदुत्व म्हणा किंवा टोकाला जाऊन हिंदुत्वाची भूमिका घेणार असं नव्हतं. कारण त्यावेळी अडवाणी होते, अडवाणीजी होते, वाजपेयीजी होते, ते थोडेसे सॉफ्ट नेते होते. पण बाळासाहेबांचं मात्र तसं नव्हतं. बाळासाहेब हे अंगार पेटून उठायचं अशा तऱ्हेचं हिंदुत्व बाळासाहेबांनी आपल्या शिवसैनिकांमध्ये रुजवलं. आणि आजही मित्रांनो मला असं वाटतं, आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा जरी त्यांना वीस एक जागा जरी आल्या असल्या, त्यांची पिछेहाट जरी झाली असली तरी अजूनही मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये कट्टर हिंदुत्वाची बाजू घेणारा पक्ष जो असेल त्याला अजूनही राजकीय भवितव्य आहे, चांगलं भवितव्य आहे. कारण मध्यंतरी असं म्हटलं जात होतं, एक दोन चार दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे की आता उबाठा एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये येणार आहे आणि खरंच त्यांनी ते तसं यावं, कारण शिवसैनिकांची हीच इच्छा आहे की बाळासाहेबांचं जे कट्टर हिंदुत्व आहे ते घेऊन उद्धव साहेबांनी परत एकदा यावं. कदाचित पराभव होईल, हरकत नाही, कदाचित फार मोठं यश मिळेल, कारण लोक आज कुठेतरी थांबलेत, शिवसैनिक थांबलेत की ही कट्टर भूमिका हिंदुत्वाची बाळासाहेबांनंतर उद्धव साहेबांनी पुढे न्यावी म्हणून. अशावेळी त्यांनी समाजवादी लोकांच्या मंचावर जावं, त्यांच्या उपोषणामध्ये जावं, हे मला वाटते काही शिवसैनिकांना रोचणारं नाही आहे. आणि मी मगाशी म्हटल्यामुळे म्हटल्याप्रमाणे कट्टर हिंदुत्ववादी पक्षाकरता अजूनही स्पेस आहे आजच्या राजकारणामध्ये. ती स्पेस जर उद्धव ठाकरे साहेबांनी आणि उबाठांनी जर भरून काढली तर त्यांना निश्चित उज्ज्वल भवितव्य आहे राजकारणामध्ये, आज जरी ते हरले असले तरी, असं मला वाटतं. अर्थात ही आपण व्यक्त केलेली किंवा अनेक शिवसैनिकांनी व्यक्त केलेली इच्छा आहे, ती खरं तर उद्धव साहेबांनी मनावर घ्यावी, हीच सदिच्छा. आज इथेच थांबतो. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.